नमस्कार मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज बुधवार चार जून दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पंधरा गाड्यांची आवक आहे. आजही अ, सोलापूर बाजारसह महाराष्ट्रामध्ये बहुतांश अ, कांदा हा भिजलेला असल्यामुळं खरं तर अ, भावामध्ये अ, वाढ होताना दिसत नाही. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा पंधराशे रुपयापासून ते तेवीसशे रुपयापर्यंत असा दिसून आलेला आहे. अर्थात यामध्ये दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे अशी काही वक्कल गेलेली आहे. मात्र एक नंबर कांदा आज सरासरी अठराशे ते दोन हजार रुपये असा विकलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा बाराशे रुपयापासून ते पंधराशे रुपयापर्यंत असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते अकराशे रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. यामध्ये खरं तर जो माल एकदम गोलटा गोलटी लहान आहे, थोडासा भिजलेला आहे, असा माल शेतकऱ्यांनी लोकल मार्केटमध्ये विकला आहे. तर असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील दर.